हॅलो मित्रांनो, महाराष्ट्र सरकारची अत्यंत महत्त्वाची न्यूज तुम्हाला सांगतोय. Eshram card जे धारक होते, त्याचबरोबर जे लेबर कार्ड धारक होते त्यांच्यासाठी नवीन खुशखबर आलेली आहे. त्यांना दर महिन्याला 3000 रुपये पेन्शन योजना सुरू झालेली आहे. ही योजना काय आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तुम्ही फॉर्म कुठे भरायचा, कशा पद्धतीने तुम्हाला 3000 रुपये मिळेल, सगळी इन्फॉर्मेशन या ठिकाणी मी देणार आहे. आणि काही बांधवांना ऑलमोस्ट महाराष्ट्रातील 1.5 लाख लोकांना हा मेसेज सुरू झाला आहे, म्हणजे 3000 रुपये पेन्शन योजना सुरू झाली आहे. आणि असंच महाराष्ट्रातील तमाम लोकांना जर त्यांच्याकडे Eshram card असेल किंवा लेबर कार्ड असेल अशा बांधवांना ही योजना सुरू होणार आहे. तर म्हणून तुम्ही काय करायला पाहिजे, कशा पद्धतीने तुम्हाला 3000 रुपये मिळवायचे आहेत, काय करणे गरजेचं आहे आणि याच्यामध्ये सातत्य जर ठेवलं तर तुम्हाला अजूनही जास्त मिळू शकता का, याबद्दलची सविस्तर माहिती मी व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघा, आत्ताच एका बांधवाला, म्हणजे जर तुम्ही बघितलं असेल, रिसेंटली न्यूज आहे, सकाळची न्यूज आहे, फॉर ₹3000 पेन्शन जॉईन प्रधानमंत्री श्रम योगी मानधन पेन्शन. म्हणजे ही केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून बनवलेली योजना आहे, म्हणजे सेंटर आणि स्टेटने मिळून बनवलेली योजना आहे. आणि याचा फॉर्म कुठे मिळेल तुम्हाला, maandhan.in वर. जर तुम्हाला maandhan.in वर फॉर्म कसा भरायचा याची जर माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा की दादा आम्हाला किंवा सर आम्हाला Eshram card बद्दल जी ही पेन्शन योजना आहे याचा फॉर्म कशा पद्धतीने भरायचा याची माहिती द्या, मी तो फॉर्म सुद्धा तुम्हाला कसा भरायचा याची माहिती तुम्हाला सांगतो. त्याचबरोबर इथे काय करायचं आहे, जर तुम्हाला 3000 रुपये पेन्शन पाहिजे असेल तुम्हाला मंथली कॉन्ट्रीब्युशन स्टार्ट फ्रॉम 55, म्हणजे काय, तुम्हाला दर महिन्याला 55 रुपये भरायचे आहे. हे तुमचं बँक अकाउंट आहे, बरोबर, त्या बँकमध्ये तुमचं बँक अकाउंट आहे, त्या बँकवाल्यांना म्हणायचं जॉईन प्रधानमंत्री योगी मानधन योजनेचं जे पेन्शन योजना आहे याला आम्हाला जॉईन व्हायचं आहे. तर तुमच्या बँक अकाउंट मधून डायरेक्टली दर महिन्याला 55 रुपये कटेल. जर तुम्हाला बँकेला सांगायचं नाही आहे तर आपण maandhan.in या वेबसाईटला जाऊन सुद्धा आपण सुद्धा फॉर्म भरू शकतो आणि आपण सुद्धा फोन पे, गुगल पे याने हे जे पेमेंट आहे करू शकतो. 55 रुपये मिनिमम कॉन्ट्रीब्युशन किती आहे, 55 रुपये. तुम्ही 100 देऊ शकता, 55च्या वर किती 1000 रुपयापर्यंत तुम्ही देऊ शकता. या पद्धतीने तुम्ही हे कॉन्ट्रीब्युशन करत जाणार, त्याच्या हिशोबाने तुमचं हे जे पेन्शन आहे हे वाढत जाते. समजा तुम्ही 1000 रुपये गेले तर तुम्ही 3000च्या ऐवजी ते तुम्हाला 30,000 40,000 या पद्धतीने पेन्शन मिळू शकतं.
मग समजा जर तुम्हाला भरायचाच नाही आहे फॉर्म, तुम्हाला कुठेतरी जायचं आहे, तर बघा कुठे जायचं आहे, नगर निगममध्ये जायचं आहे, नगरपालिकामध्ये, नगर परिषदमध्ये, कलेक्टरेट ऑफिसमध्ये, जिल्हा परिषदमध्ये, तहसीलमध्ये किंवा बीडीओ कडे याची सगळी इन्फॉर्मेशन उपलब्ध आहे. तर म्हणून ज्या ज्या बांधवांकडे E-Shram card आहे, त्याचबरोबर लेबर कार्ड आहे, त्या प्रत्येक बांधवांनी या योजनेचा लाभ घ्यावा, कारण 3000 रुपये सुद्धा आपल्यासाठी खूप झाले. तर मला सांगा कोणत्या कोणत्या बांधवांना हा अशा पद्धतीचा SMS आलेला आहे, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा कोणत्या कोणत्या बांधवांना ई श्रम कसं काढायचं, लेबर कार्ड कसं करायचं किंवा हा जो मानधन.in पेन्शन योजनेचा फॉर्म आहे कशा पद्धतीने भरायचा, हे सुद्धा मी तुम्हाला त्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो. आणि सर्वात शेवटचा प्रश्न होतो तुमचा, सातत्य कसं ठेवायचं. सातत्य म्हणजे याच्यामध्ये एक ऑप्शन असतं की तुमच्या अकाउंट मधून दर महिन्याला 55 रुपये मिनिमम कॉन्ट्रीब्युशन आहे, 55 तर द्यावंच लागेल, ठीक आहे. तर याचं एक ऑटो डेबिट सुद्धा असतं की ते तुम्ही ऑटो डेबिट केलं की तुमच्या अकाउंटला दर महिन्याला 55 रुपये डेबिट होत जाईल. तर I hope तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. मला कमेंट बॉक्समध्ये तुमचे काही प्रश्न असतील ते मांडायला विसरू नका. चला तर मग भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.